देव तिळी आला, गोडे गोड जीव धाला, साधला हा पर्व काळ, गेला अंतरीचा मळ. मकर संक्रांतीच्या सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. सनातन मराठी संस्कृती या चॅनलमध्ये सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या मकर संक्रांतीच्या संबंधानं या ठिकाणी आपण आपल्यासमोर मी सादर झालेलो आहोत. तर प्रत्येक वर्षी आपण पाहतो संक्रांतीचा काळ आला की कोणत्या ना कोणत्या अफवा समाजात पसरवल्या जातात. वेगवेगळ्या प्रकाराचे दुष्ट दूषण आपल्या सणावारांना लावले जातात. खरं तर हे परकीय अशा प्रकारचं एक षडयंत्र आहे की आपल्या प्रत्येक सणांच्या संबंधानं वेगवेगळ्या अफवा पसरून आपल्याला सणांपासून परावृत्त करायचं. परंतु अशा भूलथाप्यांना बळी न पडता आनंदानं, प्रेमानं आणि मोठ्या उत्साहाने आपल्याला आपले सण उत्सव साजरे करायचे आहे. त्या संबंधानं हा व्हिडिओ आपल्या समोर सादर करत आहे. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येणारी मकर संक्रांत ही अतिशय शुभकारक आहे. कुठल्याही प्रकाराची या संक्रांतीला अडचण नाही किंवा कुठलाही दोष त्या ठिकाणी नाही किंवा अशुभ सुद्धा ही संक्रांत नाही. तर किंकरासुर नावाच्या राक्षसाला मारण्यासाठी कुलस्वामिनी जगतजननी जगदंबा भवानीने संक्रांती नावाच्या देवीचं रूप धारण केलं आणि भोगी संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवशी त्या राक्षसासोबत तुंबळ युद्ध करून विजय मिळवला. त्यानिमित्त आपण त्या देवीच्या प्रित्यर्थ हा सण साजरा करत असतो. तर मकर संक्रांत आपण का साजरी करतो याविषयी मी काही व्हिडिओ जास्त मोठा होईल त्या संबंधानं अजून जास्त काही त्याबद्दल इतिहास सांगत नाही, परंतु या दिवशी काय करावं आणि काय करू नये या संबंधानं थोडीशी चर्चा आपण करूयात. सूर्योदयापूर्वी उठून तिल मिश्रित पाण्यामध्ये तिळामध्ये पाण्यामध्ये तीळ अर्पण करून आपण स्नान करावं. तिळाचे उटणे अंगाला लावू लावावे, तिळाचं हवन करायचं आणि तिल मिश्रित उदकाने आपल्या पूर्वजांचे नावं घेऊन त्यांना तर्पण नावाचा प्रयोग करायचा आहे आणि तिळाचं दान करायचं. हे सहा कर्म तिळाच्या संबंधाने जर आपण केले तर पापाचा क्षय त्या ठिकाणी होईल आणि पुण्यदायी कर्म आपल्या हातून घडेल. दुसरी गोष्ट, आजच्या दिवशी कठोर भाषण करायचं नाही. आपण म्हणतो ना, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. अंतःकरणातला, चित्तातला, मनातला सगळा राग, द्वेष, मलमत्स, अहंकार हा बाजूला सारून आपल्या वाणीने, प्रेमळ अंतःकरणाने आपल्याला एकमेकांचं स्वागत करत मोठ्यांनी लहानांना तीळ आणि गुळ देऊन गोड गोड बोलण्याचा उपदेश द्यायचा हा दिवस आहे. कठोर भाषण करायचं नाही, म्हणजे कुणाचं मन दुखेल, कुणाला वाईट वाटेल, कुणाच्या अंतःकरणावरती आपले शब्द एखाद्या शस्त्रासारखे पडतील असे शब्द आपल्याला बोलायचे मुळीच नाही. त्यानंतर गवत किंवा वृक्ष, झाडं, वृक्ष छेदन करायचं नाही, झाडं गवत कापायचे नाही. गाय आणि म्हैस याची धार म्हणजे दूध काढायचं नाही. भरपूर दूध आजच्या दिवशी त्यांच्या लेकराला म्हणजेच वासरांना पिण्यासाठी तसंच सोडून द्यायचं. आणि आजच्या दिवशी ब्रह्मचर्याचं सुद्धा आपल्याला पालन करायचं आहे. तर हे झालं काय करू नये या संबंधाने. तर आजच्या दिवशी नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ पात्र, गूळ, सुवर्ण म्हणजे सोनं, भूमी, वस्त्र गोरगरिबांना दान द्यायचं. आता यापैकी आपल्याकडनं जे शक्य होईल ते द्यायचं. आपण भूमी, सुवर्ण हे दान कदाचित देऊ शकत नाही, परंतु अन्न, वस्त्रदान आपल्याला निश्चित देता येतात आणि आपली तेवढी शक्ती आहे. त्यामुळे आजच्या दिवशी केलेलं जे सत्कर्म आहे हे शतपटीनं शिल्लक आपल्याला त्याचं पुण्य पदरात पडतं. म्हणून होईल तितकं दान आपल्याला या दिवशी करायचं आहे. आजच्या या पवित्र दिनी आपण जे जे म्हणून गोरगरिबांना, गरजूंना दान देऊ तर त्या दानाने आपला सकल पापाचा क्षय होऊन सौभाग्यवतींचं अखंडित सौभाग्य प्राप्त होतं आणि आपल्या कुळाची वृद्धी होते. म्हणून आपल्याला दान करायचं आहे. तर आजच्या संक्रांती देण्याचा जो मुहूर्त किंवा वाण देण्याचा काळ आहे तर तो सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटाला सुरुवात होतो ते चार वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. म्हणजे आठ वाजून पंचावन्न मिनिटाला बरोबर धनुर्मासाची समाप्ती आणि मकर मासाची सुरुवात होते. म्हणजे मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतो बवकरणावर पंचेचाळीस मुहूर्तावर. याच मुहूर्तापासून आपल्याला वाण द्यायला सुरुवात करायची आहे. संक्रांती या वर्षी तिने वाघावर बसलेली आहे. तिचं वाहन वाघ आणि उपवाहन हे घोडा आहे आणि संक्रांतीने पिवळ्या कलर कलरचं वस्त्र धारण केलेले आहे. याच्या संबंधानं व्यवस्थित ऐका.
संक्रांतीने जे कपडे धारण केलेले ते कपडे आपल्याला वर्ज्य करायचे, ते कपडे अंगावर धारण करायचे नाही, म्हणजे पिवळं वस्त्र आपल्याला धारण करायचं नाही. एक शंका समाजात उपस्थित झाली, मग पिवळ्या कलरचे दागिने म्हणजे सोन्याचे दागिने आपल्या अंगावर असते, कपाळी पण आपण हळद पिवळी लावतो, मग याचं काय करायचं? तर सज्जना हो, विशेषतः महिलांचा हा सण आहे, त्यामुळे माता भगिनींना माझी विनंती आहे की कपाळी हळद अवश्य लावा, गळ्यात भरभरून सोनं त्या ठिकाणी तुम्ही अलंकार घाला. पिवळं वस्त्र त्यागायचं सांगितलं, त्यामुळे पिवळे कपडे अंगावर घालायचे नाही. आपण जे कपाळी हळद लावतो हे सौभाग्याचं लेणं आहे आणि अंगावर जे आपले दागिने आहे तर ते आपले अलंकार आहे, त्यामुळे अलंकाराचा आणि सौभाग्याचा त्याग आपल्याला करायचा नाही. अतिशय महत्वाचं हे लक्षात घ्या. त्यानंतर संक्रांतीने यावर्षी पायस ती भक्षण करत आहे, त्यामुळे आपल्या नैवेद्यामध्ये पायस अजिबात घ्यायचं नाही, खीर अजिबात घ्यायची नाही. खिरीचा त्याग नैवेद्यातही करायचा आणि आपण स्वतः खाण्यासाठी सुद्धा वर्ज्य करायचा आहे. आता हळद आणि सोनं या संबंधाने मी जसं सांगितलं पिवळं त्यात आपल्याला घ्यायचं आहे, तसं वरणाच्या संबंधानं सुद्धा आहे की वरण सुद्धा पिवळ्या कलरचं असतं, मग या या बाबतीत काय करावं याच्या संबंधानं अनेक फोन मला आले. परंतु पिवळं फक्त वस्त्र त्यागायचंय, खाण्यामध्ये सुद्धा पिवळे जे जे अन्न आपल्यामध्ये असतील ते ते अन्न ग्राह्य आहे. फक्त पिवळं वस्त्र त्यागायचं आहे आणि खाण्यामध्ये पायस आपल्याला, खीर आपल्याला त्याज्य करायची आहे, म्हणजे आपल्याला ती घ्यायची नाही. कपाळी तिने केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने ती तरुण आहे, भूषणार्थ हातामध्ये मोती धारण केलेला आहे, वारनाव आणि नक्षत्र नाव असं तिचं महोदरी आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जाती आणि वायव्य दिशेला तिचं चेहरा म्हणजे तोंड आहे. त्यामुळे या वर्षीची जी मकर संक्रांत आहे ती अतिशय शुभकारक आहे. आजच्या या पवित्र दिनी आपल्याला हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या निसर्गाने आपल्याला दिलेल्या आहे त्या सुगड्यात करव्यामध्ये भरून आपल्याला त्याचं सुगड्याचं पूजन करायचं आहे, एकमेकींना मान त्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि त्यानंतर आजच्या दिवशी होईल तेवढं भगवान विष्णूचं आणि जगदंबेचं कुलस्वामिनीचं नामस्मरण नामचिंतन करत अतिशय प्रेमाने आणि उत्साहाने त्या ठिकाणी चिंतनात हा दिवस आपल्याला घालवायचा आहे. म्हणून कुठलीही शंका कुशंका मनात न बाळगता अतिशय प्रेमाने अतिशय आनंदाने या ठिकाणी आपल्याला हा सण साजरा करायचा आहे. कुठल्याही प्रकारची अडचण नाही. कदाचित काही प्रश्न आपल्याला वाटले तर मला कमेंटमध्ये निश्चित कळवा, त्या प्रश्नाचं मी निराकरण करण्याचा निश्चित प्रयत्न करेल.
कुंतीचं वाण आणि किंक्रांत या संबंधानं आपण एक स्पेशल वेगळा व्हिडिओ बनवू की कुंतीचं वाण कसं द्यायचं आहे, कुंतीच्या वाणाचे नियम काय आहे, या संबंधाने मी एक स्पेशल वेगळा व्हिडिओ बनवतो. तो निश्चित तुमच्यापर्यंत उद्यापर्यंत आपल्या समोर येईल. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्र परिवारात नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना पुनश्च एकदा संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.